आज छत्रपती शिवाजी महाराज चौक, वैराग, तालुका बार्शी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो फाडून केलेल्या विटंबनाच्या निषेधार्थ जितेंद्र आव्हाडाविरोधात जोडे मारो आंदोलन केले. यावेळेस मार्गदर्शक वैराग भागाचे नेते संतोष दादा निंबाळकर, भाजपा पंचायत राज तालुका अध्यक्ष विशाल निलाखे, विद्यमान नगरसेवक श्रीशैल्य भालशंकर, आरपीआय बार्शी तालुका अध्यक्ष दत्ता क्षीरसागर, कामगार विभागाचे अध्यक्ष अमोलजी डोळसे, भाजपा उपाध्यक्ष महेंद्र निंबाळकर, उपाध्यक्ष प्रफुल्ल भालशंकर, दादा बंड, भाजपचे नेते ज्ञानेश्वर म्हटे, बाबा माळी, बाळासाहेब पवार, अनिल बेताळे, विश्व हिंदू परिषदेचे सत्यवान ताटे, मनोज पवार, सागर पवार, धैर्यशील भैया खेदाड, योद्धा ग्रुप अध्यक्ष अक्षय पवार, अनिल सकट तसेच सर्व बाबासाहेब आंबेडकर अनुयायी, शिवभक्त उपस्थित होते.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज की, जितेंद्र आव्हाडचा, किती आव्हाडाचा. आज या ठिकाणी वैरागमध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौकात आज जितेंद्र आव्हाड आणि जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो पाडून त्यांचा अपमान केला आहे, त्याचबरोबर पूर्ण देशाचा अपमान केला आहे. या थोर संविधानाचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी केलेल्या महान कार्याला त्यांनी एक विटंबना करण्याचं काम या ठिकाणी केलं आहे. तर सर्व भारतीय आणि महाराष्ट्राची सर्व जनता जितेंद्र आव्हाडला येणाऱ्या काळात त्याची लायकी दाखवून देईल आणि बाबासाहेब के आंबेडकरांचा केलेला अपमान आम्ही या महाराष्ट्रात आणि देशात कधीही सहन करू शकणार नाही. आणि या ठिकाणी आज आम्ही सर्व आमचे बांधव असतील, वडीलधारी माणसं असतील, या सर्वांनी मिळून हे आंदोलन छेडलं आहे की जितेंद्र आव्हाड परत जर आमच्या अस्मितेला जर हात घालल तर आम्ही त्याला उत्तर देईल. आज तू तू फोटो पाडलाय, पण उद्या जर तू काय केलं तर घरात घुसून मारायला आम्ही सर्व आंबेडकर भक्त, छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे हे मागं सरकणार नाही. एवढंच बोलतो. जय हिंद.
घरात लावा साहेब येणार ह्याला. टाका जाऊन ह्याला.
त्यांनी जे अमानुष्य कृत्य केलंय त्यासाठी शासनानं त्यांना त्यांच्यावर कडक कारवाई करावी, हीच मी शासनाला या प्रसंगी विनंती करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं मी जाहीर करतो. जय हिंद.
जाळावं.